नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. आषाढ सुरू झालेला आहे आणि आषाढ म्हटलं की घरोघरी वेगवेगळ्या पद्धतीने आषाढ तळला जातो. आज आपण मस्त खमंग खुसखुशीत गुळाच्या कापण्या तयार करणार आहोत. अगदी पारंपरिक पद्धतीने आज आपण या कापण्या तयार करणार आहोत. जसं की आपल्या आजी पणजी तयार करायच्या ना, सेम तीच पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बऱ्याच वेळी तयार केलेल्या कापण्या मऊ पडतात, खुसखुशीत होत नाही आणि काही दिवसांनी वातडसुद्धा होतात. तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच. सर्वप्रथम सर्व साहित्य मोजण्यासाठी घरातली एखादी वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा आहे. इथे मी बारीक चिरून घेतलेला एक कप गूळ घेतलेला आहे. घेतलेला गूळ एखाद्या भांड्यात काढून घ्यायचा आहे आणि त्याच कपनी एक कप गूळ होता तर एक कप इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एक कप गुळासाठी एक कप पाणी अगदी योग्य प्रमाण आहे आणि शक्यतो गूळ एकदम बारीक चिरलेला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर भाजून घेतलेली बडीशेप, कच्ची बडीशेप आणि इलायचीची मी पावडर करून घेतलेली आहे. दोन चम्मच पावडर घालून घ्यायची आहे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तयार मिश्रण आता आपल्याला गॅसवर ठेवून द्यायचं आहे आणि गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. म्हणजे याचा पाक वगैरे करण्याची गरज नाही, फक्त मोठ्या आचेवर गूळ वितळून घ्यायचा आहे. जर तुम्हाला असं करायचं नसेल तर भांडं गॅसवर न ठेवता चम्मचच्या मदतीने गूळ सारखं ढवळत आपल्याला वितळून घ्यायचं आहे. म्हणजे गरम नाही केलं तरी चालेल. बघा, आपलं गूळ पूर्णपणे वितळलेलं आहे. आता आपण हे पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. म्हणजे थोडं हाताला शोषेल इतकं गरम असलं तर चालेल. आता इथे मी एक वा एक कप गूळ होता तर त्याच्यासाठी अडीच कप इतकं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि अडीच कप पिठासाठी अडीच कप बेसन वापरलेलं आहे. बेसनच्या जागी तुम्ही गव ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ वापरू शकता. त्याच्यानंतर कडकडीत गरम केलेलं तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे तेलाचं मोहन. कडकडीत गरम केलेलं तेल पिठात घातलं तर कापण्या खुसखुशीत तयार होतात आणि सुरुवातीला तेल गरम असतो त्याच्यामुळे एखाद्या चम्मचच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर हाताच्या मदतीने आपल्याला हे तेल आणि पीठ सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. पारंपरिक पदार्थ बनवायला खूप सोपे असतात, फक्त काही छोट्या मोठ्या टिप्स आणि थोडीशी मेहनत घेतली तर अगदी चविष्ट आणि झटपट तयार होतात. बघा, दोन तीन मिनटं आपण पीठ चांगलं चोळून घेतलेलं आहे. आता परफेक्ट पीठ तयार झालं की नाही हे कसं ओळखायचं, पीठ घ्यायचं हातात आणि मूठ घट्ट बंद करायची. बघा, मस्त असा गोळा तयार होतो. आपला परफेक्ट असा पीठ तयार झालेला आहे. आता गुळाचं तयार केलेलं पाणी थोडं थोडं घालून घट्टसर असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तयार केलेलं गुळाचं पाणी पूर्ण थंड करून घेणे हे खूप गरजेचे असतात, कारण गरम गरम पाणी तुम्ही पिठात घातल्याने तुमच्या कापण्या चिवट किंवा वातड होऊ शकतात. त्याच्यामुळे पूर्ण थंड किंवा कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. आता बघा, मी थोडंसं शिल्लक राहिलेलं पाणी घालून देखील संपूर्ण पीठ मळून घेणार आहे. म्हणजे इथे मी तयार केलेल्या संपूर्ण गुळाचं पाणी वापरलेलं आहे आणि घट्टसर असा आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. पीठ एकदम सैलसर पण नाही आणि अगदी घट्ट पण नाही मळायचं. बघा, व्हिडिओमध्ये दिसतोय ना तुम्हाला, सेम या पद्धतीचा आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण हे साधारण पाच दहा मिनटं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, नाहीतर लगेच करायला घेतलं तरी चालेल, पण जास्त वेळ ठेवू नका, कारण आपण याच्यात बेसन वापरलेलं आहे. आता आपण तयार केलेल्या पिठाच्या चार भाग करून घेतलेला आहे आणि एक असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि मस्त असं लाटून घ्यायचं आहे. पीठ किंवा तेल न लावता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. थोडंसं लाटून घ्यायचं आहे आणि नंतर वरून खसखस घालून घ्यायची आहे. खसखस आपल्याला आधीच लावून घ्यायची आहे, म्हणजे ती आतपर्यंत रुतली जाते आणि तेलात फार अशी सुटली जात नाही. दोन्ही बाजूनी आपण खसखस चांगली लावून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी खसखस लावून घेतल्यानंतर चांगली अशी लाटून घ्यायची आहे. आता ही लाटताना खूप अशी जाड लाटायची नाही किंवा खूप पातळ नाही. जसं की तुम्हाला ज्या पद्धतीच्या कापण्या खायला आवडतात त्या पद्धतीची पोळी लाटून घ्यायची आहे. म्हणजे कुरकुरीत खायला आवडत असेल तर पातळ लाटून घ्यायची आहे आणि मऊसूत आवडत असेल तर थोडीशी अशी या पद्धतीची जाडसर लाटून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या भाकरीपेक्षा थोडीशी पातळ. आता आपण कापण्या कापून घेणार आहोत. आता कापण्या तुम्ही हवा त्या आकारात कापून घेऊ शकता, पण कापण्या कापणीच्या आकारातच तयार केल्या जातात. बघा, या पद्धतीने आपण कापून घेणार आहोत. सगळ्यांच्याच घरात या कापण्या डायमंड शेपमध्ये कापल्या जातात, तर मी सुद्धा त्याच पद्धतीने कापून घेतलेला आहे. बघा, डायमंड शेपमध्ये कापून घेतले ना तर दिसायला खूप छान दिसतात. आपण पीठ व्यवस्थित मळलेलं होतं बघा, त्याच्यामुळे अजिबात कापण्या कुठेही चिटकत नाही किंवा लाटताना सुद्धा तुटली नाही. मस्त अशा डायमंड शेपच्या म्हणजे त्रिकोणी कापण्या आपल्या तयार झालेल्या आहे आणि जाडी तुम्ही बघू शकता, याच पद्धतीने ठेवायचं आहे. आता तयार केलेल्या कापण्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त अशा लांब सडक आपल्या कापण्या तयार झालेल्या आहे आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहे. आता आपण पुढची कापणीसुद्धा अशाच पद्धतीने लाटून घेऊया. आपण एका उंड्याच्या कापण्या तयार करून घेतलेला आहे आणि बाजूला तेल गरम करायला ठेवलेला आहे आणि दुसरा उंडासुद्धा लाटून घ्यायचा आहे. जर तुम्ही मी केलेल्या प्रमाणात कापण्या करून घेत असाल तर एकाच वेळी लाटून कापून घेतले तर चालेल, पण तर तुम्ही जास्त प्रमाणात करणार असाल तर थोडं थोडं लाटून कापून तळून घ्यायचं आहे, एकाच वेळी करून घ्यायचं नाही. आता बघा दुसरी बॅचसुद्धा आपण लाटून कापून घेतलेली आहे, ही सुद्धा प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. सगळ्या कापण्या आपण प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे आणि बघा बाकीच्या राहिलेल्या कापण्यासुद्धा मी कापून लाटून घेतलेल्या आहे. आता आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तेल आपल्याला एकदम कडकडीत गरम नकोय. बघा एक छोटासा गोळा घालून बघायचा आणि वरती आला पटकन की समजायचा आपला परफेक्ट तेल तापलेला आहे. अगदी गरम तेलात कापण्या तळायचा नाही, म्हणजे वरनं तळल्या जातात आणि आतनं कच्च्या राहू शकतात, त्यामुळे मध्यम तेलात आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. कढईत एकाच वेळी भरपूर कापण्या घालायचं नाही, म्हणजे थोडीशी जागा ठेवायची आणि आपल्याला अगदी मंद आचेवर सारखं हलवत या कापण्या तळून घ्यायच्या आहे. म्हणजे सारखं हलवत तळलं ना तर रंग सगळीकडनं एकसारखा येतो. आपण शंकरपाळी ज्या पद्धतीनं तळतो ना तसंच तळून घ्यायचं आहे. बघा झाऱ्याने सारखं हलवत एक सारख्या रंगावर मी सगळ्या कापण्या तळून घेतलेल्या आहे. आता आपण या कापण्या काढून घेऊया. तेलातच आपल्याला जास्त डार्क करून घ्यायचं नाही, कारण आपण याच्यात गूळ घातलेला आहे. बाहेर आल्यानंतर सुद्धा या अजून डार्क होतात, त्याच्यामुळे हलक्या ब्राऊन आपल्याला तळून घ्यायचं आहे. दुसरी बॅचसुद्धा आपण याच पद्धतीने तळून घ्यायची आहे. कापण्या तळताना बघा खसखस खूप कमी तेलात उतरलेली आहे, कारण आपण लाटताना व्यवस्थित दाबून आणि पेरून लावलेली होती, त्याच्यामुळे कमीत कमी खसखस तेलात उतरलेली आहे. त्यामुळे खसखस पिठाला व्यवस्थित पेरून आणि दाबून लावायची आहे किंवा आधीच लाटताना सुरुवातीलाच लावून घ्यायची आहे. आता बघा राहिलेल्या कापण्यासुद्धा मी छान एकसारख्या रंगावर तळून घेतलेल्या आहे. आता ह्यासुद्धा चांगलं तेल नितळून काढून घ्यायच्या आहे आणि अशा पद्धतीच्या चाळणीवरती काढून घ्यायच्या. आता बघा मस्त खुसखुशीत अशा कापण्या आपल्या तयार झालेल्या आहे. जरासुद्धा तेलकट झालेल्या नाही, मस्त टम्म फुगलेल्या आपल्या कापण्या तयार झालेल्या आहे. तयार झालेल्या कापण्या संपूर्ण गार करून एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तुम्ही महिना मै दोन महिना याचा आस्वाद घेऊ शकता. मस्त बिस्किटासारख्या कापण्या तयार झालेल्या आहे. मुलांना बाहेरच्या बिस्किटाऐवजी या मस्त गव्हाच्या पिठाच्या कापण्या तुम्ही खायला देऊ शकता. अगदी पौष्टिक आहे, कारण आपण याच्यात गूळसुद्धा वापरलेला आहे.
अशा खुसखुशीत कापण्या होण्यासाठी याच्यापेक्षा जाड किंवा याच्यापेक्षा पातळ लाटू नका, म्हणजे जास्त जाड लाटली तर आतनं कच्च्या राहू शकतात आणि एकदमच पातळ लाटली तर वातड लागतात चवीला. तर कशी वाटली आजची ही साधी सोपी रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.